इथंच महत्वाचा क्लू आहे. काटकोनात डावीकडे दोन वेळा वळाला तर आता त्याचे तोंड कोणत्या दिशेला असेल, त्याच्या उजव्या बाजूला दिशा कोणती, त्याच्या पाठीमागे दिशा कोणती, त्याच्या सगळीकडच्या दिशा आपल्याला शोधून काढायच्या. So welcome back my dear friends. स्पर्धा परीक्षा आणि बुद्धिमत्ता याच्यामधला अतिशय महत्वाचा असणारा दिशा हा जो भाग आहे त्याच्या संदर्भाने सराव व्हावा म्हणून एक अतिशय महत्वाचा प्रश्न आता समोर आपल्या बोर्डवरती आहे. कुठं प्रश्न? दिशा या घटकातील. जनरली या भागावरती एखादा दुसरा प्रश्न प्रत्येक परीक्षेला, मग ती MTS असो, manthan असो, Scholarship असो किंवा आणि कुठल्याही शासकीय किंवा अशासकीय स्पर्धा परीक्षा असतील, या प्रत्येक परीक्षेला याच्या संदर्भाने प्रश्न हा पडतो म्हणजे पडतो. पण अतिशय सोपा प्रश्न असतो हा. डिपेंड आहे तुमच्या अंडरस्टँडिंगवर, हा डिपेंड आहे तुम्हाला मुख्य दिशा, उपदिशा याचं नॉलेज किती आहे याच्यावरती. आणि मग म्हणून आता आपला जो प्रश्न आहे तो पाहूया. सुलभा सकाळी तिच्या अभ्यासाच्या खोलीत वाचन करीत असताना तिच्या उजव्या बाजूच्या खिडकीतून प्रकाश किरणे आत येत होती. तर पहिला प्रश्न, तिचे तोंड कोणत्या दिशेला आहे, तिच्या पाठीकडील दिशा कोणती, तिच्या उजवीकडील आणि डावीकडील दिशा कोणत्या, असे एकूण प्रश्न आहेत. दिशा जर व्यवस्थित तुम्हाला समजत असतील आणि जर का इमॅजिन करता येत असतील तर ह्या प्रश्नाचं उत्तर अगदी तोंडी येतं. आपल्याला या प्रश्नाची उत्तरे आलेली असतील तर इकडे तुम्ही शेअर करायला काही अडचण नाही. तरी पहा आता काय करायचं आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे प्रतलाकडे तोंड केलं असताना उजवी बाजू ही पूर्व आहे, डावी बाजू पश्चिम आहे, पायाकडे असणारी बाजू दक्षिण आणि वरती उत्तर आहे. आता हा संदर्भ लक्षात जर घेतला, असं इमॅजिन करू की ही आहे सुलभाची खोली आणि सुलभा इथं कुठंतरी अभ्यास करत बसलेली आहे. त्यावेळेला तिच्या उजव्या बाजूच्या खिडकीतून प्रकाश किरण आत येत होती. वेळ कोणती आहे? सकाळची वेळ आहे. जर सकाळी उजव्या बाजूच्या खिडकीतून प्रकाश येत होता तर खिडकी कोण्या दिशेला आहे? तिच्या पूर्व दिशेला आहे. हे काय आहे? खिडकी. मग खिडकी कोण्या दिशेला असणार आहे? पूर्व दिशेला. का बरं रे? कारण सकाळची प्रकाश किरण पूर्वेकडून येतात. ओके, आणि इथंच खऱ्या अर्थाने क्लू आहे या प्रश्नासाठी. सकाळी अभ्यास करत बसता बसलेली असताना उजव्या बाजूच्या खिडकीतून प्रकाश किरण आत येत आहेत, म्हणजे तिच्या उजव्या बाजूला कोणती दिशा आहे? पूर्व दिशा आहे. बरोबर? म्हणजे सूर्यनारायण इकडे कुठेतरी असतील. <laughs> ठीक आहे, लक्षात आलं? आणि अर्थात उजव्या बाजूकडून प्रकाश यायला लागलाय, सुलभा वाचत बसली आहे, तेव्हा तिचं तोंड या दिशेला, म्हणजे कोणत्या दिशेला तोंड असणार आहे? उत्तर दिशेला तोंड असणार आहे.
जर तोंड उत्तर दिशेला आहे, म्हणजे ती अशी वाचत बसलेली आहे, अशा परिस्थितीमध्ये उत्तरेकडे तोंड आहे तर पाठीमागे कुठली दिशा असणार? दक्षिण दिशा असणार. उजवीकडची दिशा पूर्व आणि डावीकडची दिशा पश्चिम असणार. लक्षात येतंय? म्हणजे प्रश्न तोच असतो पण फिरवून विचारलेला असतो, थोडासा तो कॉम्प्लिकेटेड केलेला असतो आणि मग अशा वेळेला आपण कुठेतरी चुका करून बसतो. अतिशय सोपा प्रश्न आहे, अतिशय सोपा प्रश्न आहे. म्हणजे काय, एक छोटा क्ल्यू की सकाळी अभ्यासाला बसले, उजवीकडून प्रकाश आत येतोय म्हणजे तिच्या उजव्या बाजूला पूर्व दिशा आहे, हे कन्फर्म आहे. आता उजवीकडे पूर्व दिशा असताना बाकीच्या दिशा इमॅजिन करता आल्या पाहिजेत आपल्याला. ओके, रिअल कंडिशन मध्ये मग उजवीकडे जर पूर्व आहे तर डावीकडे पश्चिम, पाठीमाग दक्षिण, थोबाडाकड उत्तर दिशा. आलं का लक्षामध्ये? मग इकडचे आन्सर्स आपण नोट करूया. तिचं तोंड कोणत्या दिशेला आहे? उत्तर दिशेला आहे. तिच्या पाठीकडील दिशा ही दक्षिण आहे आणि मग उजवीकडची जी दिशा आहे ती पूर्व असणार आणि डावीकडची जी दिशा आहे ती पश्चिम असणार. अतिशय छान असा प्रश्न या ठिकाणी आपली उत्तरं बरोबर आली असतील तर खूपच छान, आपलं सगळ्यांचं हार्दिक अभिनंदन. आणखीन एक गमतीचा भाग याच प्रश्नामध्ये, जर समजा सुलभा सकाळी बसण्याऐवजी समजा सकाळी ऐवजी संध्याकाळची वेळ दिली असती, या प्रश्नामध्ये जर संध्याकाळची वेळ दिली असती आणि सायंकाळच्या वेळेला तिच्या उजव्या बाजूकडून प्रकाश येत होता तर मग मात्र सगळी गणित उलटी झाली असती. म्हणजे आता पश्चिम बाजूकडून प्रकाश आला असता सायंकाळी, त्यावेळेला उजवी उजवा जो भाग आहे तो इकडे राहिला असता. मग उजवीकडे पश्चिम तर डावीकडे पूर्व, तोंडाकडे दक्षिण आणि पाठीमागे उत्तर, अशी कंप्लीट उत्तरं बदलली असती. म्हणजे एक साधा शब्द सकाळऐवजी सायंकाळ वापरला की ऑल आन्सर्स चेंज, सगळी उत्तरं बदलून जातात, हे लक्षात ठेवा. म्हणजे बारीक सारीक गोष्टीकडे आपलं लक्ष असलं पाहिजे. ओके, पहा the second question for all of you, आपल्या सगळ्यांसाठी दुसरा प्रश्न. या प्रश्नामध्ये थोडासा वेगळा पॅटर्न वापरलेला आहे. सोनम अ या शाळेपासून ब या घरापर्यंत चालत गेली. ओके, तर तिला एकूण किती वेळा उजवीकडे वळावे लागेल? डायरेक्शन बेस्ड क्वेश्चन आहे, दिशेवर आधारितच प्रश्न आहे, अतिशय सोपा, सहजपणे. मात्र इथं सुद्धा बऱ्याच जणांना अजून म्हणजे एका लेवलला येऊन सुद्धा उजवं काय आणि डावं काय अजून नीट कळत नाही. अबे जो खातो ज्या हाताने तो उजवा, आता बाकीचं मी काय बोलणार नाही, तू समजून घे, ठीक आहे, डावा कोणता समजून घे, तेवढ्या बऱ्यापैकी तुम्ही हुशार आहे. तर लक्षामध्ये घ्या बेटा, मी काय सांगतोय आपल्याला, सोनम अ अ कुठे आहे? ही शाळा या ठिकाणी आहे. शाळेपासून निघाली आहे आणि ब ह्या घरापाशी किंवा ते तिथपर्यंत चालत गेली. आता सोनमला चालत जाऊ दे, पळत जाऊ दे ना उडत जाऊ दे, फड फड फड, आपल्याला काही देणं घेणं नाही. प्रश्नाकडे लक्ष द्या. शाळेकडून निघून घरी पोहोचायचं आहे, डायरेक्शन पण दिल्यात, घाबरायची गरज नाही. तर बघा किती वेळा उजवीकडे वळावं लागेल तिला. तर सगळ्यात पहिल्यांदा बघा, ही अशी इकडे थोबाड करून निघाली आहे ना, त्यावेळेला पहिल्यांदा इथे टर्न झाली राईट साईडला, राईट. ही पहिला म्हणजे हा पहिला टर्न आहे. त्यानंतर इथून मात्र तिला डावीकडे वळावं लागेल, परत डावीकडे, आणि मग या ठिकाणी हे सेकंड टाइम असणार आहे की त्यावेळेला ती उजवीकडे वळणार आहे. इथं उजवीकडे वळाल्याबरोबर परत हे एक ठिकाण येतं तीन क्रमांकाचं, तिथं परत तिला उजवीकडे वळावं लागेल, आणि नंतर हे डावीकडे, परत डावीकडे, परत डावीकडे. Is that clear? म्हणजे लक्षात घ्या, परत एकदा सांगतोय, ही अशी सरळ निघाली, उजवीकडे वळाली, ओके डन. उजवीकडे आलं की पुन्हा डावीकड, पुन्हा डावीकड, मग इथं आल्यानंतर पुन्हा उजवीकडे गेली, पुन्हा उजवीकडे गेली इकडच्या बाजूला. तर अशा पद्धतीनं जर विचार आपण केला तर हे उजवी बाजू नंबर एक, पुन्हा उजवीकडे, पुन्हा उजवीकडे. आता उरलेल्या सगळ्या वेळा तिनं left, left and left. Okay, तर एकूण किती वेळा वळावं लागलं त्याचं करेक्ट आन्सर आहे या ठिकाणी तीन वेळा, तीन वेळा ती उजवीकडं वळालेली आहे. आता मी याच्यात एक छोटासा प्रश्न आणखीन वाढवतो. शाळेपासून घरी पोहोचल्याच्या नंतर आता ती शाळेपासून कोणत्या दिशेला आहे, शाळेपासून कोणत्या दिशेला आहे, तर याचं आन्सर सुद्धा काढता आलं पाहिजे. कशापासून विचारलंय ते खूप महत्वाचं आहे. शाळेपासून घर का घरापासून शाळा? शाळेपासून घर विचारलेलं आहे आणि म्हणून लक्षात घ्या, शाळेपासून घर म्हणल्यावर पटकन इथंच टाकायच्या डायरेक्शन आपल्या, हे नाही का पूर्व, हे पश्चिम, हे दक्षिण, हे उत्तर. शाळेपासून म्हणल्यावर हा दिशाचा चार्ट इथं पडला पाहिजे आणि मग ही येणार उपदिशा. कोणती दिशा? उपदिशा, आणि ती असणार आहे ईशान्य. उत्तर पूर्व मध्ये कोणती दिशा असते? ईशान्य दिशा असते, लक्षात ठेवा. कळतंय ना? तर मग अशा वेळेला सांगता आलं पाहिजे. बर, घरापासून शाळा कोणत्या दिशेला म्हटल्यावर काय करणार? इथं डायरेक्शनचा चार्ट टाकावा लागेल, बरोबर आहे का? हे पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर. जर शाळेपासून घर ईशान्य दिशेला आहे तर घरापासून शाळा कोणत्या दिशेला असेल बे? नैऋत्य दिशेला असेल. कोणत्या दिशेला? नैऋत्य दिशेला असेल. तर मग अशा <coughs> पद्धतीने आपल्याला डायरेक्शन पण या ठिकाणी फिक्स करता येईल. किती वेळा उजवीकडे वळाली, किती वेळा डावीकडे वळाली तेही सांगता येईल. बरं, डावीकडचं काढूया की याच प्रश्नावरून अनेक गोष्टी क्लिअर करता येऊ शकतात ना आपल्याला. डावीकडे कितीदा वळाली बघा, हे पहिल्यांदा डावीकडे वळाली, नंतर ही दुसऱ्यांदा डावीकडे वळाली, त्यानंतर तिसऱ्यांदा, चौथ्यांदा आणि पाचव्यांदा. डावीकडे पाच वेळा, उजवीकडे तीन वेळा, असं वळून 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 बिचारीला चक्कर आली आणि घरात जाऊन झोपी गेली. <laughs> तर अशा पद्धतीनं या ठिकाणी सोनमचा प्रवास झाल्याचं आपल्याला लक्षात येतं. ओके, सूरज, एक लक्षात घ्या, प्रश्नच किती सुंदर आहे का? सूरज उगवत्या सूर्याकडे. <laughs> बघा, गंमत काय माहितीये का? सूरज आणि सूर्य दोनों का मतलब सेम है, तो फिर भी हमें सवाल का जवाब ढूंढना है. आजचे सगळे प्रश्न कसे वाटले तुम्हाला? सभी सवाल बहुत अच्छे थे ना? हाँ सर, सवाल ऐसे थे कि उनका जवाब ही नहीं है. तो फिर सुन लो बेटा, सूरज उगवत्या सूर्याकडे तोंड करून उभा होता. याला कोण सांगितलं तोंड करून उभा करायला? पण तरी लक्षामध्ये घ्या, सूरज उगवत्या सूर्याकडे तोंड करून उभा होता. तो काटकोनात डावीकडे दोन वेळा वळाला. इथंच महत्वाचा क्लू आहे, काटकोनात डावीकडे दोन वेळा वळाला तर आता त्याचे तोंड कोणत्या दिशेला असेल, त्याच्या उजव्या बाजूला दिशा कोणती, त्याच्या पाठीमागे दिशा कोणती, त्याच्या सगळीकडच्या दिशा आपल्याला शोधून काढायच्या आहेत. So relax, come to the point. कसं करणार? आता नेहमीसाठी आपलं ठरलंय बाबा, पूर्व दिशा इकडे असते. मग समजा हा सूर्य आहे, काय आहे? सूर्य आहे, पूर्वेकडे सूर्य आहे. मग आता सूरज नाही का? अ सूरज. तर बघा हा सूरज आहे, याचं तोंड पूर्वेला आहे. काय? तोंड पूर्वेला आहे. आता नीट लक्षात घ्या, अशा परिस्थितीमध्ये क्लू काय दिला आपल्याला? क्लू काय दिला आपल्याला? तो काटकोना डावीकडे दोन वेळा वळाला. आता काटकोना डावीकडे बघा रे, उगवता सूर्य पूर्वेकडे असतो, त्यामुळे सूर्य इकडे घेतलाय. मावळता असता तर इकडे घेतला असता. Okay done. उगवत्या सूर्याकडे तोंड आहे, उगवत्या सूर्याकडे तोंड आहे. तर मग डावीकडे दोन वेळा वळाला, पण कसल्या याच्यामध्ये? राईट अँगल मध्ये. कसल्या अँगल मध्ये? राईट अँगल मध्ये वळाला. अशा वेळेला पहिल्यांदा वळल्यावर त्याचं तोंड जातं उत्तर दिशेला, राईट अँगल आला की नाही? दुसऱ्यांदा परत जर तो डावीकडे काटकोनात वळाला तर त्याचं तोंड जाईल पश्चिम दिशेला. हे पाय रे, इकडं तोंड आहे पूर्वेकडं, डावीकडं एकदा काटकोनात वळाला, नाईन्टी डिग्री अँगल कळतो का? काटकोन. आणि दोनदा वळाला, पुन्हा इथून पुन्हा इकडं वळाला. ठीक आहे. तर मग अशा वेळेला हा नाईन्टी डिग्री काटकोन डावीकडे, डावीकडे म्हणजे उत्तर दिशा, पूर्वेकडे तोंड असताना डावीकडे उत्तर दिशा राहील, उजवीकडे दक्षिण दिशा राहील आणि पाठीमागे पश्चिम दिशा राहील. मग उगवत्या सूर्याकडे तोंड असताना पहिल्यांदा डावीकडे काटकोनात वळला, टर्न, उत्तरेला तोंड गेलं. दुसऱ्यांदा वळला, टर्न, पश्चिमेला तोंड. Is that clear? So now चार प्रश्न चार उत्तर. नंबर एक, त्याचं तोंड कोणत्या दिशेला असेल? इथं लिहितो, तोंड असेल पश्चिम दिशेला, तोंड असेल पश्चिम दिशेला. आता तुम्ही लिहिताना व्यवस्थित लिहित चला. इथं तोंड बरोबर पश्चिम दिशा. त्याच्यानंतर काय विचारलेलं आहे बेटा? त्याच्यानंतर विचारलेलं आहे मागे, पाठीमागे कुठली दिशा असेल? पाठीमागे, पश्चिमेला तोंड असताना पाठीमागे पूर्व दिशा असेल. पश्चिमेला तोंड असताना पाठीमागे पूर्व दिशा असेल. आणि त्याच्यानंतर त्याच्यानंतर उजवीकडे डावीकडे काय? पश्चिमेला तोंड असताना उजवीकडे उत्तर दिशा राहील आणि डावीकडे दक्षिण दिशा राहील. म्हणजे उजवीकडे उत्तर राहील आणि डावीकडे दक्षिण दिशा राहील. पहा बेटा, अशा पद्धतीनं प्रत्येक प्रश्न आपल्याला सोडवता आलाच पाहिजे. कुठं प्रश्नाच्या संदर्भाने दिशेवर आधारित व्हरायटी ऑफ the questions देण्याचा आपण या ठिकाणी प्रयत्न केला आहे. प्रत्येक प्रश्नामध्ये दोन चार दोन चार महत्वाचे छोटे छोटे उपप्रश्न होते आणि असे प्रश्न सोडवण्यामध्ये आपण जर प्रॅक्टिस केली तर नक्कीच या बीटवरचा एकही प्रश्न आपला चुकणार नाही, हे लक्षात घ्या. आवडलं असेल लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करून ऑल सिलेक्ट करा, म्हणजे आपल्या नोटिफिकेशन तुम्हाला कायम मिळत राहतील. ठीक आहे, भेटूत मग पुढच्या लेक्चरमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.